आज आपण पाहणार आहोत साजूक तूप. माझ्याकडे मी 1 लिटर गाईचे दूध घेत असते, तर आपण गाईच्या मलाईपासून साजूक तूप एकदमच सोप्या पद्धतीने कसे बनवायचे हे पाहणार आहोत. बघा तर तुम्ही पाहू शकता एकदमच पिवळसर असे तूप तयार झाले आहे. रेसिपी फटाफट सुरू करूयात. इथे मी 15 दिवसांची साचलेली दुधाची मलाई घेतली आहे. 1 लिटर गाईचे दूध घेऊन तापवून ते थंड करायचे आणि फ्रीजमध्ये ठेवायचे, त्यामुळे त्यावर एकदमच दाटसर अशी साय येते. यामध्ये दह्याचे 1 चमचा मुरवण घालून सलग 15 दिवस दुधाची साय एका भांड्यामध्ये जमा करायची. ज्यावेळेस तूप करायचे त्याआधी 2 ते 3 तास हे जे भांडे आहे ते फ्रीजमधून बाहेर काढून ठेवायचे, जेणेकरून दुधाची साय ही नॉर्मल टेम्परेचरला येते. त्यानंतर आपल्याला ह्यामधून लोणी काढून घ्यायचे. त्यासाठी एका चमच्याने ही साय व्यवस्थितपणे सर्व हलवून घ्यायची. लोणी काढण्यासाठी आपण इथे ज्युसरचे भांडे घेतले आहे. शक्यतो ज्युसरचेच भांडे वापरायचे. ह्या भांड्यामध्ये लोणी व्यवस्थितपणे निघते. 2 बॅचमध्ये आपण दुधाची साय ग्राइंड करून घेणार आहोत. आधी निम्मी दुधाची साय ही मिक्सर जारमध्ये घालूया. सध्या पावसाळा चालू असल्यामुळे मी यामध्ये नॉर्मल टेम्परेचरवरचे पाणी घालत आहे. साधारणतः अर्धा ग्लास यामध्ये पाणी घालूया. उन्हाळ्याचे दिवस असेल तर एकदम थंड फ्रीजमधले पाणी तुम्ही ह्यामध्ये घाला. हे आपण सलग 3 ते 4 मिनिट ग्राइंड करून घेऊया. बघा तर ग्राइंड झाल्यावर पाहूया लोणी कशा प्रकारे वर आले आहे, तुम्ही पाहू शकता. हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि दुसरी जी आपली उरलेली साय आहे ती ह्याप्रमाणेच मिक्सरला ग्राइंड करून घेऊया. ह्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचे. ग्राइंड झाल्यावर हेही भांड्यामध्ये काढून घेऊया. ह्या प्रोसेसने तुम्ही लोणी काढले की झटपट निघते. वर आलेले लोणी हे हाताच्या साहाय्याने गोळा करून काढून घेऊया. हा निघालेला लोण्याचा गोळा एका भांड्यामध्ये घालूया. राहिलेले लोणी ह्या प्रकारेच काढून घेऊया. हे जे आहे ताक हे तुम्ही तसेच पिऊ शकता किंवा ह्याची कढीही करू शकता. लोणी हे आपण 1 ते 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत, जेणेकरून ह्यातील जो आंबटपणा आहे, आंबूसपणा आहे तो निघून जाईल. हाताच्या साहाय्याने लोण्याचा गोळा तयार करूया. हा लोण्याचा गोळा आपण कडवण्यासाठी ठेवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक पातेले घेतले आहे, त्यामध्ये हा गोळा घालूया. शक्यतो इथे मी जर्मनच्या भांड्याचा वापर करत असते. पातेले गॅसवर ठेवूया. गॅस हा आपल्याला मध्यम आचेवर करायचा आहे, जोपर्यंत लोणी वितळत नाही तोपर्यंत.
हळूहळू लोणी वितळायला लागले आहे, तुम्ही पाहू शकता. एका चमच्याच्या साहाय्याने हे सतत हलवत राहायचे, त्यामुळे ह्यातून तूप जे आहे ते जास्त निघते आणि बेरी कमी निघते. बघा तर आता लोणी पूर्णपणे वितळले आहे. आता गॅस हा एकदम स्लो म्हणजेच मंद आचेवर करायचा. मंद आचेवर साधारणतः 10 ते 15 मिनिट लोणी कडवून घ्यायचे. सतत चमच्याने हलवत राहायचे. यामध्ये घालूया 2 लवंगा. याने तुपाला सुगंध छान येतो आणि तूप हे जास्त काळ टिकते. बघा तर लोणी कडायला सुरुवात झाली आहे. बघा तर ह्या दिसणारा तुम्हाला पांढरा शुभ्र भाग म्हणजेच बेरी निघायला सुरुवात झाली आहे. ही बेरी ब्राउनिश होईपर्यंत आपण लोणी कडवून घेणार आहोत. लोणी वितळल्यानंतर सर्व प्रोसेस आपल्याला मंद आचेवरच करायची आहे. साधारणतः 10 मिनिटांनंतर ही जी बेरी आहे ती ब्राउनिश झालेली आहे आणि ह्यातून तूप व्यवस्थितपणे बाहेर पडले आहे. या स्टेजला गॅस बंद करूया आणि तूप थंड होण्यासाठी ठेवूया. थंड झाल्यावर तूप गाळून घ्यायचे. तर बघा ह्यामध्ये तूप जास्त निघाले आहे आणि बेरी तुम्हाला कमी दिसत असेल. गाळणीच्या साहाय्याने तूप गाळून घेऊया. बघा तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे पिवळसर असे गाईचे तूप निघले आहे. उरलेले गाळणीतील तूप हे चमच्याच्या साहाय्याने दाबून काढून घेऊया. पूर्वी लोक रवीच्या साहाय्याने घुसळून लोणी काढायचे, पण सध्या ह्या प्रकारे एकदमच सोप्या पद्धतीने लोणी काढता येते. एकदम पिवळे धमक नॅचरल साजूक तूप तयार आहे. इथे फक्त अर्धा चमचा बेरी निघाली आहे. साधारणतः माझे इथे आतपाव तूप निघाले आहे. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा.